जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आणखीन एका घटकाचे लेखीचे मार्क जाहीर झालेले आहे आणि बघूया यामध्ये कट ऑफ किती जाऊ शकतो अंदाजित. तर बघा विद्यार्थ्यांना कशा प्रकारे मार्क पडलेले आहे. तर ऐंशी ब्याऐंशीवाला विद्यार्थी आहे, ब्याऐंशीवाला परत विद्यार्थी आहे, पंच्याऐंशी, ऐंशी, चौऱ्याऐंशी, ऐंशी, त्यानंतर त्र्याऐंशी. पुढे जर आपण चेक केलं तर चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, त्यानंतर बघा एकोणनव्वदवाला विद्यार्थी मिळाला आपल्याला. ठीक आहे. त्यानंतर पुढे जर आपण बघितलं तर पंच्याऐंशीवाला परत विद्यार्थी आहे, त्र्याऐंशीवाला विद्यार्थी आहे, परत त्र्याऐंशी, ब्याऐंशी, म्हणजे ऐंशी प्लस मार्क घेणे इथे सहज सोपे झालेले आहे विद्यार्थ्यांना. पुढे बघूया, एक से आपण बघूया यामध्ये विद्यार्थ्यांना कशा प्रकारे मार्क मिळालेले आहे आणि कट ऑफ नेमका किती जाऊ शकतो. ठीक आहे. तर पहा <clears throat> यामध्ये त्र्याऐंशी, ब्याऐंशी मार्कवाला विद्यार्थीसुद्धा आहे. त्यानंतर पुढे जर आपण बघितलं तर चौऱ्याऐंशी घेणारा विद्यार्थी आहे. पुढे चेक केलं आपण तर यामध्ये एक्क्याऐंशी गुण घेणारा आहे, शहाऐंशी, त्यानंतर एक्क्याऐंशी, सत्त्याऐंशी, ब्याऐंशी, त्यानंतर ऐंशी. पुढे जर आपण चेक केलं तर सत्त्याऐंशीवाला विद्यार्थी आहे. आपल्याला अजूनपर्यंत नव्वद प्लस विद्यार्थी मिळालेला नाही आहे. शहाऐंशी बघूया इथे. त्यानंतर बघा चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी मार्कवाला विद्यार्थी आहे. त्यानंतर पुढे जर आपण चेक केलं <clears throat> तर ब्याऐंशी, पंच्याऐंशी मार्कवाला विद्यार्थी आहे. त्यानंतर पुढे जर आपण चेक केलं तर यामध्ये अजूनपर्यंत आपल्याला नव्वदवाला विद्यार्थी निघालेला नाही आहे. म्हणजे इथे ऐंशी प्लस मार्कवाला विद्यार्थी इथे सेफ झोनमध्ये आहे. महिला उमेदवारासाठी आपण सांगायचं जर झालं तर इथे सत्तर प्लस मार्क घेणारी महिला उमेदवार इथे सेफ झोनमध्ये असू शकतात. एस सी, एस टी आणि एस बी सी, त्यानंतर ई ई डब्ल्यू एस या महिला उमेदवारांना पासष्ट प्लस किंवा साठ मार्क जरी असतील तर त्यांचं इथे काम होण्याचं शक्यता आहे. तर बघा हा जो लेखीचे मार्क आहे रत्नागिरी पोलीस शिपाई भरतीचे आहे, रिटर्नचे मार्क आहे, लेखीचे मार्क आहे आणि आपण जो स्कोअर सांगितला ऐंशी प्लस ज्यांना मार्क आहे त्यांचं इथे काम होण्याची जास्तीत जास्त शक्यता आहे. आणि महिला उमेदवार जर तुम्ही ओ बी सी वगैरे असाल तर अडुसष्टच्या वर मार्क जर तुम्हाला असतील आणि ग्राउंड तुमचं चांगलं असेल तर तुमचं इथं काम होऊ शकतं. आणि जर तुमची लेखी जर चांगली असेल, ग्राउंड जरी कमी असेल तरी इथे काम होण्याची शक्यता आहे. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि ही यादी तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर मिळून जाईल.